नमस्कार विद्यार्थी मित्र आणि पालकांनो, आजच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण रॅशनल अँड इरॅशनल नंबर, त्यालाच आपण परिमेय आणि अपरिमेय संख्या यावर आधारित N M S परीक्षेमध्ये विचारले जाणारे जे प्रश्न आहेत, ज्या संकल्पना आहेत, त्यावर या ठिकाणी आपण प्रॅक्टिस करणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला सांगू इच्छितो की आपण या ठिकाणी हा जो व्हिडिओ लेक्चर आहे दोन ठिकाणी घेत आहे. सुरुवातीचे जे काही व्हिडिओ आहेत ते आपल्याला दोन ठिकाणी बघायला मिळते. त्या त्यामध्ये पहिला म्हणजे या ठिकाणी kalptaru pattern अकॅडमीच्या ऑफिशियल यूट्यूब चॅनलवर तुम्हाला या ठिकाणी हे व्हिडिओ बघायला मिळते. kalptaru patternच्या ऑफिशियल यूट्यूब चॅनलवर हे व्हिडिओ बघायला मिळते. त्याचनंतर तुम्हाला हे जे काही लेक्चर होता याच्यावाले जे काही पी पी टी आहे ती तुम्हाला टेलिग्राम व्हॉट्सअप चॅनलवर या ठिकाणी मिळणार. त्यासाठी तुम्हाला या ज्या स्कॅनर आहेत त्या ठिकाणी स्कॅन करावा लागेल. चला, कुठलीही वेळ न घालवता आपण आजच्या कन्सेप्टवर जाऊया. तर अद्याप जर आपण या ठिकाणी kalptaru patternच्या ऑफिशियल यूट्यूब चॅनलला जर या ठिकाणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ जर या ठिकाणी तुम्हाला लाईक आवडत असेल तर लाईक करा आणि या चॅनलची लिंक, हे व्हिडिओ तुम्ही तुमच्या मित्रांना जे वर्ग आठवीमध्ये N M S परीक्षेची तयारी करत आहेत त्यांना तुम्ही या ठिकाणी शेअर करू शकता, जेणेकरून त्या विद्यार्थ्यांना सुद्धा आपण आपल्या स्पर्धा परीक्षेच्या प्रवाहामध्ये आणू शकतो. चला, तुम्हाला या ठिकाणी या प्रकारचं kalptaru pattern अकॅडमीचं नाव, नाव तुम्हाला त्या ठिकाणी बघायला मिळेल आणि हा प्रकारचा लोगो आहे आणि हे त्या ठिकाणचं बॅनर आहे. चला, पहिला प्रश्न विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला धड्याचं नाव माहित आहे रॅशनल आणि इरॅशनल. तर हा जो मॅथमॅटिक्स सब्जेक्ट आहे मॅथ, याच्यामध्ये तुम्हाला जवळपास तीस ते पस्तीस प्रश्न या ठिकाणी तुम्हाला मॅथवर विचारले जातात. त्याच्यामध्ये आपण जवळपास सतरा धड्यांबद्दल या ठिकाणी माहिती अभ्यासणार आहोत. त्याचा जो पहिला धडा आहे तो आहे रॅशनल आणि Irrational Number, त्यालाच आपण म्हणतो परिमेय आणि अपरिमेय संख्या. चला, तर सुरुवातीला मी तुम्हाला एक कन्सेप्ट क्लिअर करू इच्छितो की याच्यामध्ये विचारलेला आहे which of the following rational number, खालीलपैकी कोणता रॅशनल नंबर आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर पाहिलं की जे नंबर तुम्हाला या ठिकाणी पी अपॉन क्यू म्हणजे या ठिकाणी हा झाला अंश आणि हा झाला या ठिकाणी छेद, त्यालाच आपण म्हणतो न्यूमरेटर आणि या ठिकाणी त्याला म्हणतो आपण डिनॉमिनेटर. ज्या संख्या तुम्हाला अंश आणि छेद स्वरूपात दिसतात त्याच्यामध्ये अजून एक पॉईंट लक्षात ठेवायचा, जो छेद आहे म्हणजे या ठिकाणी जो डिनॉमिनेटर आहे तो पाहिजे आपल्याला नॉन झिरो. काय पाहिजे या ठिकाणी? नॉन झिरो, म्हणजे झिरोच्या इक्वल आपल्याला तो नसला पाहिजे. म्हणजे कुठलाही संख्या घ्या, जी संख्या समजा टू अपॉन थ्री झाली, हा रॅशनल नंबर झाला, परंतु टू बाय झिरो याला आपण रॅशनल नंबर म्हणणार नाही, कारण ज्या संख्येचा डिनॉमिनेटर हा झिरो आहे त्याला आपण या ठिकाणी ते इंटी नॉन नॉन झिरो इंटीजर्स पाहिजे असतात. झिरो असेल तर त्याला आपण Rational Number म्हणणार नाही. अजून एक गोष्ट की काही परफेक्ट स्क्वेअर नंबर आहेत, परफेक्ट क्यूब नंबर आहे, तर त्यांच्यावाला जर परफेक्ट स्क्वेअर असेल तर आपण रूट काढू शकतो त्याच्यावाला, जर परफेक्ट क्यूब असेल त्याचा क्यूब रूट काढू शकतो. परंतु जे न संख्या या ठिकाणी ना परफेक्ट स्क्वेअर आहे ना परफेक्ट क्यूब आहे, तर तरी सुद्धा आपल्याला त्याचा क्यूब रूट आणि किंवा स्क्वेअर रूट जर काढायचा असेल तर अशा संख्येला आपण इरॅशनल कॅटेगरीमध्ये टाकतो. सुरुवातीला बघा या ठिकाणी ऑप्शन नंबर ए मध्ये म्हटलेलं आहे की ऑप्शन ए मध्ये इन रूट थ्री म्हणजे तुम्हाला या ठिकाणी तीनचं वर्गमूळ काढायचं आहे, स्क्वेअर रूट काढायचं आहे. तीन थ्री जो आहे तो परफेक्ट स्क्वेअर नंबर नसल्यामुळे याच्यावर काही रूट निघत नाही, याच्यामुळे हे काही Rational Number होणार नाही, त्याला म्हणायचं इरॅशनल, त्याला म्हणायचं Irrational Number. त्याच्यानंतर पाय, जर तुम्ही या ठिकाणी पायची व्हॅल्यू, हा पॉईंट I am P लक्षात ठेवा, पाय पायची पाय जो आहे हे साईन आपण या ठिकाणी इरॅशनल मध्ये घेणार. त्याच्यानंतर इन रूट फाईव्ह, जर ऑप्शन नंबर डी जर पाहिलं तर आपल्याला फाईव्हचं रूट काढायचं आहे. फाईव्ह हा परफेक्ट स्क्वेअर नंबर नाही तरी सुद्धा आपल्याला या ठिकाणी स्क्वेअर रूट काढायचा आहे, म्हणजे या ठिकाणी या नंबरला म्हणायचं Irrational Number number. त्याच्यानंतर आता बघा इथे जर पाहिलं तर सेवन बाय नाईन आहे, म्हणजे तुम्हाला सेवन बाय नाईन, मग तुम्ही चेक करा, ह्या हा झाला न्यूमरेटर, हा झाला त्याचा डिनॉमिनेटर, आणि डिनॉमिनेटर जो नाईन आहे तो आहे नॉन झिरो. कसा आहे या ठिकाणी नॉन झिरो. मी आताच सांगितलं की जे नंबर आपण या ठिकाणी पी अपॉन क्यू फॉर्मॅटमध्ये मांडतो किंवा हा क्यू हा नॉन झिरो नंबर असेल तर त्याला म्हणायचं rational number. Those number which are in a present in a form of P upon Q, Q is a not equal to the zero, या संख्याला म्हणायचं रॅशनल. म्हणजे आपलं ऑप्शन होईल सी, हा झाला आपला Rational Number, हे लक्षात ठेवून द्यायचं, ऑप्शन नंबर सी. बरेच डिटेलमध्ये कन्सेप्ट सांगितली, म्हणजे पुढचे क्वेश्चन सोडवण्यासाठी आपल्याला या ठिकाणी सोपं जाईल. नेक्स्ट क्वेश्चन बघा, Rational number can be always expressed in, कशा प्रकारे एक्सप्रेस केलतो? अगोदरच्या शीटवर तुम्हाला या ठिकाणी दाखवलं की Rational Number हा पी अपॉन क्यू या फॉर्मॅटमध्ये एक्सप्रेस केला जातो, ज्याच्यामध्ये डिनॉमिनेटर हा काय पाहिजे, नॉन झिरो पाहिजे, म्हणजे झिरो नसला पाहिजे. तर चेक करा या ठिकाणी A square plus B square हा होणार नाही. त्याच्यानंतर A upon B where B is not equal to the zero, म्हणजे झालं ए अपॉन बी, त्याच्यामधला जो बी आहे non equal not equal to the zero आहे, म्हणजे या ठिकाणी आपलं ऑप्शन नंबर बी झालं, तो झाला rational number. P upon Q, A upon B, M upon N, X upon Y अशा कुठल्याही फॉर्मेशनमध्ये आपण लिहू शकतो, फक्त या ठिकाणी डिनॉमिनेटर झिरो नसला पाहिजे. म्हणजे एम अपॉन एन जर घेतला या ठिकाणी N not equal to the zero पाहिजे. जर आपण या ठिकाणी एक्स अपॉन वाय घेतला तर या ठिकाणी जो वाय आहे तो not equal पाहिजे. जर या ठिकाणी आपण, अ, पी अपॉन क्यू घेत ऑलरेडी घेतला. पी अपॉन जर क्यू घेतला तर Q is not equal to the zero पाहिजे. म्हणजेच सगळे नंबर या ठिकाणी या फॉर्मेशन पाहिजे, डिनॉमिनेटर फक्त नॉन झिरो इंटिजर पाहिजे असतो. चला नेक्स्ट. आता which of the following decimal number is a rational? खालीलपैकी कोणता डेसिमल नंबर हा रॅशनल आहे? खालीलपैकी कोणता डेसिमल नंबर हा रॅशनल आहे? तर चेक करून घेऊया. आता ऑप्शननुसार जाऊ. हा इन रूट टू आहे, इन रूट टू आहे, त्याच्यामध्ये जर पाहिलं तुम्ही तर तुम्हाला या ठिकाणी टू हा परफेक्ट स्क्वेअर नाही आहे, परफेक्ट स्क्वेअर नाही आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी इन रूट टू झाला इरॅशनल नंबर, हा झाला इरॅशनल नंबर. पाय सुद्धा काय झाला? Irrational number. आता याच्यामध्ये बघा संख्यांचं रिपिटेशन होत आहे. हा जो zero point one zero one double zero one triple zero आहे, याच्यामध्ये जो रिपीटिंग आहे तर, परंतु याच्या रिपीटिंगचा सिक्वेन्स जो पाहिला तो या ठिकाणी वेगळा आहे. आणि या पहिल्या ऑप्शनमध्ये जर पाहिलं तर तुम्हाला zero point three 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 येणार आहे आणि हा जो झिरो पॉईंट थ्री थ्री असेल ते असेल वन बाय या ठिकाणी थ्रीचा आन्सर, वन बाय थ्रीचं. वन बाय थ्री म्हणजे या ठिकाणी zero point three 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 असतो. हा रिकव्हरिंग आहे, ओके, नॉन टर्मिनेटिंग रिकव्हरिंग आहे, ज्याच्यामध्ये की ही संख्या कुठेच थांबणार नाही, कंटिन्यू हा सिक्वेन्स चालणार, फक्त याच्यामध्ये एक संख्या रिपीट राहणार आहे. यालाच आपण या ठिकाणी one by three is equal to zero point three डोक्यावर टिकली दिली म्हणजे या ठिकाणी रिकव्हरिंग या पद्धतीनं. अशाच प्रकारच्या काही गोष्टी अजून लक्षात ठेवा. जर वन बाय थ्री म्हणजे झिरो पॉईंट थ्री थ्री होत असेल, या ठिकाणी टू बाय थ्री म्हणजे या ठिकाणी zero point six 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 या प्रकारे होणार. यालाच आपण लिहू शकतो झिरो पॉईंट सिक्स रिकव्हरिंग. या पद्धतीने लक्षात राहू द्यायचं. नंतर याच्यामध्ये रिपीटिंगचा सिक्वेन्स या ठिकाणी प्रॉपर नसल्यामुळे ते या ठिकाणी रॅशनल नंबर होणार नाही. आपल्याला रॅशनल विचारलेला आहे, इरॅशनल नाही, तर ही झाली irrational number. Okay, check. Which of the following is not a rational? याचा शब्दाचा अर्थ लक्षात घ्या. Not a rational म्हणजे आपल्याला पाहिजे या ठिकाणी इरॅशनल, आपल्याला इरॅशनल पाहिजे. चला, हा मायनस टू हा इंटिजर आहे आणि इंटिजर सगळे या ठिकाणी रॅशनल मध्ये येतात. झिरो हा होल नंबर आहे किंवा होल नंबर आहे, हे सुद्धा या ठिकाणी रॅशनल मध्ये येतात. तर लक्षात राहू द्या, हा रॅशनल झाला. आपल्याला नॉट वाला ओळखायचा म्हणजे आपल्याला इरॅशनल पाहिजे. Zero point twenty five, four point twenty five याला आपण फोर पॉईंट ट्वेंटी फाय ला असं लिहू शकतो, फोर टू फाय अपॉन मध्ये हंड्रेड. याला पी अपॉन क्यू फॉर्म मध्ये लिहिलं. हा होल नंबर आहे म्हणजे या ठिकाणी इंटिजर्स आहे, तर या ठिकाणी हा रॅशनल मध्ये येतो. हा मायनस टू इंटिजर आहे, हा सुद्धा रॅशनल मध्ये येतो. पण इन रूट सेवन हा परफेक्ट स्क्वेअर नाही, तरी सुद्धा या ठिकाणी रूट करायचा म्हणजे हा झाला या ठिकाणी इरॅशनल. म्हणजे हे तीन ऑप्शन रॅशनल आहेत, हे ऑप्शन आपलं इरॅशनल आहे. नॉट रॅशनलचा अर्थ होतो तो इरॅशनल पाहिजे आपल्याला. पुढे चला, The set of rational number, the set of rational number close under, rational नंबरचा जो ग्रुप असतो तो कशामध्ये असतो लक्षात ठेवा, close under the addition, rational नंबरचं ऍडिशन होते, ओके. त्याच्यानंतर क्लोज अंडर the subtraction, त्यांचं या ठिकाणी सबट्रॅक्शन होते का चेक करायचं, क्लोज अंडर the multiplication आणि ऑल अबव. म्हणजे तुम्हाला रॅशनल नंबरचं जर पाहिलं तर ऍडिशन हे करता येते, सबट्रॅक्शन हे करता येते आणि मल्टिप्लिकेशन करता येते, ऑल अबव the दिस. या ठिकाणी लक्षात ठेवायचं. समजा या ठिकाणी पी समजा one by two plus three by two याचे ऍडिशन करता येते, डिनॉमिनेटर सेम असेल तर या ठिकाणी वन टाइम लिहा, वरच्यांची ऍडिशन होणार, या ठिकाणी झालं फोर म्हणजे पी अपॉन क्यू, हे झालं ऍडिशन. जर तुम्हाला सबट्रॅक्शन बघायचं असेल तर समजा टू बाय फाईव्ह असेल आणि या ठिकाणी वन बाय फाईव्ह असेल तर सबट्रॅक्शन, डिनॉमिनेटर सेम आहे, या ठिकाणी वन टाइम जशा तसा वरच्याचा टू मायनस वन म्हणजेच वन, हे झालं सबट्रॅक्शन. सेम या ठिकाणी जर मी घेतलं two by three multiply by one by five, वरच्याचा गुणाकार वरच्यासोबत, खालच्याचा गुणाकार खालच्यासोबत, टू वन जा टू, थ्री फाय जा फिफ्टीन, म्हणजे या ठिकाणी जे रॅशनल नंबर आहे, जे पी अपॉन क्यू फॉर्म वाले नंबर आहे त्याचं आपण सबट्रॅक्शन करू शकतो, ऍडिशन करू शकतो, मल्टिप्लिकेशन करू शकतो आणि डिव्हिजन सुद्धा करू शकतो. म्हणजे या ठिकाणी all of the above. Next, which of the following is an irrational number? खालीलपैकी कोणता इरॅशनल नंबर आहे? पहिला ऑप्शन आहे in root sixteen. In root sixteen म्हणजे सिक्स्टीनचा रूट निघते फोर, फोर निघते म्हणजे हा झाला रॅशनल नंबर. त्याच्यानंतर minus five by two, minus five by two या हा minus five by two P upon Q formation मध्ये आहे, two is not equal to the zero आहे, त्याच्यामुळे हा सुद्धा रॅशनल नंबर झाला. चला नेक्स्ट आहे या ठिकाणी झिरो पॉईंट ट्वेंटी फाय, याला मी लिहू शकतो ट्वेंटी फाय अपॉन हंड्रेड, म्हणजे हा सुद्धा रॅशनल नंबर झाला. हा इंटीजर इन आणि all integers are in a are the rational number. आता इथे जर पाहिला तर हा नॉन टर्मिनेटिंग आणि नॉन रिपीटिंग आहे. नॉन टर्मिनेटिंग आणि नॉन रिपीटिंग म्हणजे नॉन टर्मिनेटिंग म्हणजे हा थांबणार नाही आहे, पण रिपिटेशन जर पाहिलं तर त्याचं अडम जिडम कशाला कसं आहे, म्हणजे या ठिकाणी जर पाहिलं three point one four one five nine something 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 येत राहणार आहे, तर याला म्हणायचं इरॅशनल नंबर. यालाच का म्हटलं, याच्यामध्ये नॉन रिपीटिंग आहे, म्हणजे रिपिटेशन व्हायला पण नेमकं एका ग्रुपचं व्हायलं, काही सेट काही डिजिटचा ग्रुप आहे किंवा सिंगल डिजिट आहे रिपिटेशन, हे आपल्याला प्रॉपर माहीत पाहिजे. यांच्यामध्ये हा सिक्वेन्स प्रॉपर वेनं नाही आहे, म्हणजे या ठिकाणी झालं इरॅशनल नंबर. नेक्स्ट घ्या, the square root of which number is irrational. खालीलपैकी कोणत्या संख्येचं स्क्वेअर रूट हे इरॅशनल येतं? चला याचं जर मी ट्वेंटी फाईव्हचं जर स्क्वेअर रूट काढलं तर या ठिकाणी येईल पाच, जर मी एटी वनचं जर स्क्वेअर रूट काढलं तर ती येईल नाईन, जर मी या ठिकाणी वन ट्वेंटी वनचं स्क्वेअर रूट काढलं तर ती येईल इलेव्हन. पण या ठिकाणी जर पाहिलं तर फिफ्टी, जर मी फिफ्टीचा जर स्क्वेअर रूट काढतो म्हटलं तर फिफ्टी हा या ठिकाणी प्रॉपर परफेक्ट स्क्वेअर नाही आहे आणि जो प्रॉपर परफेक्ट स्क्वेअर नाही आहे तरी सुद्धा आपल्याला स्क्वेअर रूट काढायचे आहे. म्हणजे या ठिकाणी हे झाला Irrational Number. लक्षात घ्या, याला म्हणायचं Irrational Number. Next पुढं विद्यार्थी मित्रांनो, which of the following statement is a true? खाली चार स्टेटमेंट आहे, खाली कोणतं स्टेटमेंट ट्रू आहे? तुम्हाला प्रॉपर्टी चांगल्या प्रकारे माहीत पाहिजे. तुम्हाला सगळे काही क्वेश्चन कॅल्क्युलेटिव्ह येणार याची काही गॅरंटी नाही. काही क्वेश्चन जे असतात या ठिकाणी तुम्हाला प्रॉपर्टी बेस, कन्सेप्ट बेस या ठिकाणी चालावं लागेल. या ठिकाणी बघा, which of the following statement is a true? Every irrational number is a rational number. म्हणजे सर्वच्या सर्व Irrational Number हे रॅशनल नंबर आहेत. हे कार्यक्रम गदळ आहे. ऑल ए बाय, रॅशनल हा कन्सेप्ट वेगळा, इरॅशनल कन्सेप्ट वेगळा. म्हणजे सगळे सगळे Irrational Number रॅशनल मध्ये येतील का? नाही. कार्यक्रम गदळ आहे. Every rational number is an irrational number. प्रत्येक रॅशनल सुद्धा इरॅशनल होतो हे सुद्धा मला मान्य नाही. Sum of two irrational number always irrational, हे पॉइंट ओके आहे बाबू. समजा या ठिकाणी इन रूट टू हा एक इरॅशनल नंबर आहे, त्याच्यासोबत मी इन रूट थ्री हा इरॅशनल नंबर घेतला तर याचं उत्तर एवढंच राहते. हे सुद्धा काय झालं? Irrational number. That means sum of two irrational number is always irrational. हे बरोबर आहे. Pi is a irrational number. Pi is a irrational number. Sum of two irrational two irrational number always irrational. हो, pi is an irrational number. Pi irrational आहे, पाय इरॅशनल नंबर आहे. आपल्याला इथं पाहिजे होतं ऑप्शनमध्ये समजा एक ठिकाणी rational, may be print mistake असू शकतं, या ठिकाणी ऑप्शन सी आणि डी दिसत आहे. Sum of two irrational number is always irrational. Okay, next, the decimal express expansion of an irrational number always. समजा Irrational Number आहे, इरॅशनल नंबरचं जे काही डेसिमल असते, समजा या ठिकाणी मी आताच बघितलं आपण, हा थ्री पायची व्हॅल्यू आहे three point one four one five three nine या प्रकारचा नंबर पाहिला. जर इरॅशनल नंबरचा तुम्ही जर रूट काढायला गेला तर ते असते नॉन टर्मिनेटिंग आणि नॉन रिपीटिंग. म्हणजे नॉन टर्मिनेटिंग म्हणजे त्याचा जे काही डेसिमलमध्ये उत्तर येत आलं ते, ते येतच राहणार आहे, संख्याचा डिजिटचा क्रम वाढत राहणार आहे, परंतु त्याच्यामध्ये जे येणारे पॉईंट नंतर जे डिजिट आहे तर त्यांच्यामधलं जे रिपिटेशन आहे ते प्रॉपर वेनं नसणार आहे. ही गोष्ट लक्षात ठेवायचं. इरॅशनल नंबरच्या जर डेसिमल पाहिले त्याच्यात नॉन टर्मिनेटिंग असते, त्याच्यात काही प्रॉब्लेम नाही, म्हणजे ते पॉईंट नंतर संख्या येतच राहणार, नॉन टर्मिनेटिंग. आणि नॉन रिपीटिंग म्हणजे त्यांच्यातला जो येणारा डिजिटचा सिक्वेन्स आहे तो प्रॉपर वेनं नसणार, म्हणून या ठिकाणी non terminating and non repeating एवढं लक्षात ठेवायचं.
Which number is a irrational number? चला, हे टू पॉईंट सेवन फायला मी two seven five upon hundred लिहू शकतो पी अपॉन क्यूच्या फॉर्मेशनमध्ये. हे ट्वेंटी टू बाय सेवन या ठिकाणी घेतलं तर याचं सुद्धा होणार. मायनस फोर आहे या ठिकाणी इंटिजर आहे, त्याच्यामुळे हा सगळे रॅशनल नंबर आहे. मायनस इलेव्हन जर पाहिलं तर या ठिकाणी तो होणार. मायनस इलेव्हन जर पाहिलं, हा प्रॉपर परफेक्ट स्क्वेअर नाही तरी सुद्धा स्क्वेअर काढून काढा, म्हणजे या ठिकाणी हा झाला आपला irrational number, option number C. Next, identify the wrong pair from the following. Whole number, all natural number including zero. Whole number म्हणजे काय असतो बाबा? तर ज्या सगळेच्या सगळे नॅचरल नंबर, त्याच्यामध्ये अजून कोणाला झिरो. ओके आहे. Integers, all positive and negative including zero. ज्याच्यामध्ये नंबर लाईन बघा, ज्याच्यामध्ये पॉझिटिव्ह संख्या आहे, निगेटिव्ह संख्या आहे आणि झिरो आहे, याला म्हणायचं इंटीजर्स. त्याच्यानंतर होल नंबर, याच्यामध्ये सगळेच्या सगळे नॅचरल नंबर आहे आणि एक झिरो पण आहे, ते झाला होल नंबर. रॅशनल नंबर, त्याच्यामध्ये non terminating non recurring decimal येतात. ओके. इरॅशनल म्हणजे non terminating non recurring decimal. तर याच्यामध्ये तुम्हाला इरॅशनल मध्ये लक्षात ठेवायचं की ऑप्शन नंबर फोर इरॅशनल म्हणजे non recurring decimal, non terminating राहते रॅशनल मध्ये. इरॅशनल मध्ये या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळेल नॉन टर्मिनेटिंग आणि non recovering deci recurring decimal, option number four. Which of the following statement is correct? खालीलपैकी कोणतं स्टेटमेंट करेक्ट आहे? Every rational number is a integer. प्रत्येक रॅशनल नंबर हा इंटीजर आहे का? नाही, प्रत्येक इंटीजर हा रॅशनल नंबर आहे. Every integer is a rational number, okay आहे, करेक्ट म्हणते. एव्हरी इरॅशनल नंबर रॅशनल, हा हे होऊ शकत नाही. आपलं ऑप्शन नंबर टू बरोबर आहे. प्रत्येक इंटीजर हा रॅशनल नंबर मध्ये येतो. Natural number including negative, natural number मध्ये फक्त पॉझिटिव्ह संख्या येतात, त्याच्यामुळे हे स्टेटमेंट चूक, हे स्टेटमेंट चूक आणि पहिलं चूक. ऑप्शन नंबर टू बरोबर आहे. Which of the following expansion is a irrational number? खालीलपैकी कोणतं एक्सपॅन्शन हे इरॅशनल नंबर आहे? आता याला जर पाहिलं one zero point one two फायला one two five upon thousand या फॉर्मेशन मध्ये लिहू शकतो. One point three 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 याला मी या ठिकाणी लिहू शकतो one upon one by three असं लिहू शकतो. याच्यामध्ये जर पाहिलं तर हे zero point one four two जर पाहिलं एक्सपॅन्शन इरॅशनल नंबर पाहिजे. ऑप्शन नंबर फोर, याच्यामध्ये एक्सपॅन्शन यायला जे रिपिटेशन आहे, रिपिटेशन हे प्रॉपर वेने येत नाही. Option number four, option number four. त्याच्यानंतर which of the following is a natural number? खालीलपैकी कोणता नॅचरल नंबर आहे? नैसर्गिक संख्या, नैसर्गिक नॅचरल नॅचरल नंबर चालू होतात त्या ठिकाणी वन टू थ्री फोर असं करत करत इन्फायनाईट पर्यंत जातात. तर नॅचरल नंबरमध्ये निगेटिव्ह नंबर येत नाहीत, झिरो येत नाही, निगेटिव्ह नंबर येत नाही. Option number three, seven positive, सगळ्या पॉझिटिव्ह संख्या नॅचरलमध्ये येतात. नंतर घ्या which of the following is a whole number? Negative number येत नाही होल नंबरमध्ये, त्याच्यामुळे दोन्ही ऑप्शन चुकले. वन पॉईंट फाईव्ह डेसिमलवाले संख्या येत नाही. ओके, याच्यामध्ये तो झिरो, होल नंबर हा झिरो झिरो हा होल नंबरमध्ये येतो, पॉईंट हे येणार नाही. वन याचं one fifteen point upon ten या प्रकारे राहील. हा झाला Rational Number. त्याच्यानंतर घ्या integers are integers only positive, नाही रे बाबा. निगेटिव्ह नंबर ओनली हे पण नाही. All positive integers negative numbers including zero हे बरोबर आहे. डेसिमलवाले इंटीजरमध्ये येत नाही, हे रॅशनलमध्ये येतात. ऑप्शन नंबर तीन बरोबर आहे. पॉझिटिव्ह संख्या, निगेटिव्ह संख्या आणि झिरो कशामध्ये येतात? इंटीजरमध्ये येतात. Next, real number are collection of. Real number हे कशाचं कलेक्शन असते? रिअल नंबर हे रॅशनल आणि इरॅशनल या दोघांचं कलेक्शन असते. रिअल नंबर हे रॅशनल आणि इरॅशनल या दोघांचं कलेक्शन असते. Next, between two rational number हा I am P प्रश्न घ्या. दोन Rational Number आहे, हा पी वाय क्यू प्रश्न आहे. दोन Rational Number आहे, त्या दोन रॅशनल नंबरच्या मध्ये किती संख्या येतात? तर या ठिकाणी उत्तर पाहिजे इन्फायनाइट Rational Number, इन्फायनाइट पाहिजे, असंख्य संख्या येतात. समजा या ठिकाणी मला वन आणि थ्रीच्या मध्ये संख्या काढायची असेल, या ठिकाणी मला भेटणार टू, किंवा या ठिकाणी जर one one point one one point two असं करत करत मला या ठिकाणी संख्या मिळणार. जर मी झिरो वाढवले, इकडे दहा झाले, इकडे तीस झाले याच्यामध्ये. नंतर या ठिकाणी जर मी दोन झिरो वाढवले इकडं, याला इकडं अजून दोन झिरो वाढवले, इकडं मी तीन झिरो केले, इकडं अजून तीन झिरो वाढवले, तर यांच्यामध्ये येणारा जो क्रम आहे संख्यांची, बिटवीनमध्ये येणाऱ्या ज्या संख्या आहेत त्या इन्फायनाइट असणार आहेत. त्याच्यामुळे पॉईंट लक्षात ठेवायचे, स्टेटमेंटच लक्षात ठेवायचं की दोन इरॅशनल नंबरच्या मध्ये किती Rational Number येतात, तर या ठिकाणी इन्फायनाइट. नेक्स्ट घ्या, which of the following fraction is equivalent to. मी सुरुवातीला ज्या याबद्दल सांगितलं होतं, तर थोडंसं लक्षात घ्या. वन बाय टू चा अर्थ होतो zero point five, two by थ्रीचा अर्थ होतो zero point six, one by थ्रीचा अर्थ होतो झिरो पॉईंट थ्री आणि थ्री बाय फोरचा अर्थ होतो zero point seven five. Shortcut लक्षात ठेवायचे. अजून ऍडिशनल लक्षात घ्या, वन बाय फोरचा अर्थ होतो zero point two five, three by फोरचा अर्थ होतो त्या ठिकाणी झिरो शिकवलं होते कार्यक्रम झिरो पॉईंट सेवन्टी फाय. मग आपल्याला विचारलं one by zero point three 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 म्हणजे याचं उत्तर होईल राहणार आपल्या या ठिकाणी one by three. Next, in root twenty five belongs to which group? In root twenty five म्हणजे तुम्हाला पंचवीसचं रूट काढायचं, उत्तर आलं पाच. हा पाच कशामध्ये? इरॅशनलमध्ये येत नाही. हा नॅचरलमध्ये येतो का? हो. तो होल नंबरमध्ये येतो का? हो. आणि रॅशनलमध्ये येतो, रिअलमध्ये, सगळ्याच नंबरमध्ये येतो. फक्त नॅचरलमध्येच येतो असं नाही आहे. तो नॅचरलमध्ये येणार, होल नंबरमध्ये येणार, इंटिजरमध्ये, रॅशनल आणि रिअलमध्ये सुद्धा येणार. चलो, पॉझिटिव्ह नंबर हे नॅचरलमध्ये पण असतात, होल नंबर पण असतात, इंटिजरमध्ये पण असतात, रॅशनलमध्ये पण असतात आणि रिअलमध्ये सुद्धा असतात. नेक्स्ट विद्यार्थी मित्रांनो, आतापर्यंत आपण जवळपास जर पाहिलं तर वीस प्रश्नांची या ठिकाणी तयारी केली. अशाच पद्धतीचे अजून नवनवीन प्रश्न या ठिकाणी अभ्यासणार आहोत. तयारी करून घ्या फक्त. यासारखे प्रश्न तुम्हाला अजून जर भेटत असतील तर तुम्ही प्रॅक्टिस करायची. अजून जर तुमचे काही डाऊट असेल तर तुम्ही या ठिकाणी डाऊट सुद्धा या ठिकाणी विचारू शकता. तर आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, काही प्रॉब्लेम असेल, काही समस्या असेल, काही क्वेरीज असेल, तुम्ही या ठिकाणी विचारू शकता. तुम्हाला या ठिकाणी नंबर सुद्धा दिलेला आहे, व्हॉट्सअप करू शकता या ठिकाणी eight eight three two three zero three two eight nine seven two या नंबरला तुम्ही व्हॉट्सअपला तुमची क्वेरीज सेंड करू शकता. तुम्हाला या ठिकाणी त्याचं सॉल्युशन मिळून जाईल. आणि अद्याप जर या ठिकाणी kalptaru patternच्या ऑफिशियल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. बाकी नंतरचे जे काही मोस्ट टॉप मोस्टेड जे काही व्हिडिओ लेक्चर आहेत, कन्सेप्ट आहेत, त्या तुम्हाला ॲप्लिकेशनवर मिळतील. kalptaru patternच्या ॲप्लिकेशनवर तुम्हाला बाकी सर्व <coughs> सॉरी kalptaru patternच्या तुम्हाला ऑफिशियल प्लॅटफॉर्म म्हणजे ज्या ठिकाणी ॲप्लिकेशनवर सर्वच्या सर्व डाटा त्या ठिकाणी तुम्हाला मिळत राहणार आहे. तर जर तुम्ही kalptaru patternचं ॲप्लिकेशन डाउनलोड केलं नसेल तर प्ले स्टोअरवर जाऊन kalptaru pattern नाव सर्च करून तुम्ही kalptaru patternचं ॲप्लिकेशन डाउनलोड करा. ऑल कोर्सेसमध्ये तुम्हाला या ठिकाणी nmms ची अर्जुना बॅच तुम्हाला मिळून जाईल. तर चला विद्यार्थी मित्रांनो, आजचा व्हिडिओ इथेच थांबूया. भेटूया नेक्स्ट व्हिडिओ लेक्चरमध्ये. Thank you.